C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी only on C C N news.
Chikhli नगराध्यक्ष पदाच्या राजकारणात आज इतिहास घडला. भाजपाने पंडितराव देशमुख यांच्या नावाची अधिकृत घोषणा होताच राजकीय कुंडीत प्रचंड तापमान चढलंय. पण संपूर्ण वातावरणाला भावनिक वळण देत डॉक्टर संध्या कोठारी यांनी स्वतः पुढे येत देशमुख यांचे औक्षण केले आणि पक्षनिष्ठेचा एक अप्रतिम आदर्श घालून दिला. याहून मोठा क्षण तेव्हा निर्माण झाला जेव्हा निर्णयकर्त्या असलेल्या आमदार श्वेता महाले यांनी स्वतः दोन्ही स्पर्धक पंडितराव देशमुख आणि डॉक्टर संध्या कोठारी यांचे औक्षण करून सौहार्द, संस्कार आणि संघटनाचा अनोखा संदेश दिलाय. पाच वर्षाच्या प्रतीक्षेनंतरही कोठारी यांनी पदापेक्षा पक्ष मोठा ठरवत दिलेला आदर्श आणि देशमुख यांच्या नावावर पडलेली विश्वासाची मोहर यामुळे चिखलीत भाजपची लाट आणखी प्रबळ झाली आहे. शहरात जल्लोष तर विरोधकांत खळबळ. C C N news editor and chief Gopal Tupkar, Chikhli, Buldana.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.